Zee Marathi, चर्चाही होणारच.
वारणा नदीत सतत मळी व दूषित पाणी मिसळल्यानं भेंडवडेसह परिसरातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. नदीचं पाणी काळवंडून दुर्गंधी पसरू लागल्यानं पिण्याच्या पाण्यापासून शेती पुरवठ्यापर्यंत गंभीर आरोग्य धोक्याची परिस्थिती निर्माण झाली. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वरच्या भागातून येणाऱ्या नाल्यातून अज्ञात स्रोतांमधील सांडपाणी नदीत सोडलं जात आहे. यामुळे नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढतंय. अनेक वेळा स्थानिक प्रशासन आणि संबंधित विभागांना कळवूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या पार्श्वभूमीवर भेंडवडे गावातील शेतकरी, महिला मंडळे आणि युवकांनी एकत्र येत नदीकाठावर निदर्शन केले. वारणा नदी ही आमच्या जीवनाचा आधार आहे. अशा प्रकारे मळे मिसळून नदीचं अस्तित्व धोक्यात आणलं जातं. प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी, अन्यथा मोठं आंदोलन छेडू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. ग्रामस्थांच्या मागण्या: दूषित पाण्याचा स्रोत शोधून तात्काळ बंद करावा. प्रदूषण नियंत्रण विभागानं तपासणी करून अहवाल जाहीर करावा. दोषींवर कठोर दंडात्मक कारवाई करावी. नदी पुनर्जीवनासाठी दीर्घकालीन उपाययोजना राबवाव्यात. घटनेची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण विभागानं प्राथमिक तपासणी सुरू केल्याची माहिती मिळाली. मात्र ग्रामस्थांना प्रत्यक्ष कारवाई आणि प्रदूषण थांबण्याचीच अपेक्षा. वारणा नदीचं वाढतं प्रदूषण हा केवळ भेंडवडेचा नव्हे, तर संपूर्ण परिसराचा गंभीर पर्यावरणीय प्रश्न बनत चाललाय. प्रशासन तातडीनं लक्ष घालून स्थिती सुधारेल, अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली. विनोद शिंगे, कुंभोज.